Audio Jungle.
सुकळी (कलार) शिवारात वाघाने केला गुराख्यावर हल्ला. नागपूर जिल्ह्यातील अनेक भागात हिंस्त्र प्राण्यांचा हैदोस वाढत असल्याचे चित्र दिसत आहे. हिंगणा पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या सुकळी (कलार), तालुका हिंगणा येथे शनिवार सप्टेंबर 14 रोजी दुपारी 3 वाजताच्या सुमारास गुराख्यावर एक झालेल्या वाघाच्या हल्ल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सुकळी (कलार) या गावातील सुरेश दमडू कंगाली वय 60 वर्षे तसेच त्यांचे मित्र देविदास शामराव कुळमती हे दोन्ही गुराखी असलेले इसम आपापले गुरेढोरे सुकळी ते नांदेरा मार्गाकडे शिवारात चराईसाठी घेऊन गेले व काही अंतरावर दोघांनी आपले जनावरे चरायला सोडून उभे असताना एक पट्टेदार वाघाने सुरेश दमडू कंगाली यांच्यावर हल्ला चढवला. अचानक झालेल्या हल्ल्याने सुरेश कंगाली जोरात ओरडले. वाघाने सुरुवातीला त्यांच्या डोक्यावर पंजा मारला व दुसरा पंजा मारून मानेकडे तोंड करताच सुरेश कंगाली यांनी एका हाताने त्याचा पंजा पकडला व दुसऱ्या हातात असलेल्या दांड्याने वाघाच्या तोंडावर फटका मारला असता वाघ थोडा मागे सरकला. इतक्यात ओरडण्याचा आवाज ऐकून देविदास शामराव कुळमते दांडा घेऊन आला असताना वाघ पळून गेला, परंतु वाघ सुरेश कंगाली याला जखमी करून गेला, पण सुरेशच्या डोक्यावर वाघाच्या पंजाच्या नखाने 2-3 खोल जखमा झाल्या होत्या. वाघ लांब गेल्याचे पाहून देविदासने सुरेशला झाडाखाली बसवून गावाकडे मदतीसाठी गेला. घटनास्थळी गावकऱ्यांनी धाव घेत जखमीला तात्काळ डिगडोह येथील लता मंगेशकर रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले. या घटनेनंतर वन अधिकाऱ्याने परिसरातील नागरिकांनी सावध राहावे तसेच रात्री अपरात्री नागरिकांनी जंगलात राहू नये असे आवाहन केले असून गावकरी नागरिकांनी सुद्धा वाघाला वनविभागाने तात्काळ पकडण्यासाठी कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. या परिसरात मागील काही दिवसांपासून वाघाचा आवाज येत असल्याने सुद्धा शेतकऱ्यांचे म्हणणे असून 3 दिवसांपूर्वी याच गुराख्याची एक बकरी सुद्धा मारली असल्याची माहिती गावकऱ्यांनी सांगितली.